आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दुष्टादुष्ट विजयी हो आवेची. पसायदान भाग 8. याच्यामध्ये आपण ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला कशा प्रकारे जीवन जर सुखी करायचं असेल तर कशावर अवलंबून राहायला पाहिजे, किंवा अवलंबून राहणं म्हणण्यापेक्षा कोणत्या गोष्टीवर आधारित जीवन जगलं तर ते आयुष्य हे सुखकर होईल असं त्यांनी सांगितलं. आयुष्य हे एका क्षणात बदलत नसतं किंवा आयुष्य म्हणजे कोणत्या गोष्टीचा चमत्कार नसतो की तुमचं सुखी होऊन जाईल. आयुष्य सुखी करण्यासाठी काहीतरी साधना, अभ्यास, प्रसंग खूप महत्त्वाचे असतात. अनेक गोष्टीचे प्रसंग आपल्याला जीवन कसं जगावं हे शिकवून देतात. अनेक गोष्टीचे प्रसंग आपल्याला जीवनातल्या कशा प्रकारे आलेल्या संकटांना तोंड द्यावं याचा देखील अभ्यास करून घेतात आणि आपली तयारी करून ठेवतात. बऱ्याच वेळेस लागलेल्या ठेचा हे आयुष्यात पुढे कसं जायला पाहिजे हे शिकवतात. कारण ठेच लागल्याशिवाय मानवाला कसं चालायचं हे सुद्धा कळणार नाही. म्हणून आयुष्यात येणारे जे काही खाच खळगे असतील, अडचणीचे रस्ते असतील, सुखदुःखाच्या वाटा असतील, अडथळे असतील, हे सर्व पार करण्यासाठी काहीतरी एक आपल्याला बेस असावा लागतो. तर हा बेस म्हणजे आपले धर्मग्रंथ जे आहेत हे ग्रंथ. यामधून आपल्याला वेळेप्रसंगी कशा प्रकारे संकटांचा सामना करावा, आपले कोण परके कोण हे देखील कसं ओळखावं, काय केल्यानंतर आपलं आयुष्य सुखी होईल, कोणत्या गोष्टीवर नियंत्रण ठेवावं, कोणाला आपलं मानावं, या सर्व गोष्टींचं उत्तर या ग्रंथांच्या अभ्यासामधून आपल्याला निश्चित मिळतं. आणि dnyaneshwarmauli याच ग्रंथाचा अभ्यास करून आपलं जीवन सुखी करा हे सांगतात. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, म्हणजे भगवंतानं जे काही ग्रंथ निर्मिती केलेली आहे, जी काही पुराण निर्मिती केलेली आहे त्याचा अभ्यास करा. जीवनातलं लक्ष हे त्या ग्रंथांवर आधारित असू द्या. मार्गदर्शक म्हणून ते ग्रंथ तुम्हाला आयुष्यामध्ये नेहमी योग्य दिशाच दाखवतील. आणि आयुष्य याचप्रमाणे जर व्यतीत केलं तर आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती निश्चित लाभेल. आपण चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत. हे ग्रंथ आपल्याला योग्य मार्गावर घेऊन येतील. कारण जीवन सुखी करायचं असेल, जीवनामध्ये विजयी जर व्हायचं असेल, दृष्टादृष्टी विजयी हो आवेजी, म्हणजे काय तर जीवनामध्ये जर तुम्हाला विजयी भव व्हायचा असेल, सुखी जीवन जगायचं असेल तर आपल्याला अनेक कठीण प्रसंगाचा सामना देखील करावा लागेल. मग आलेल्या कठीण प्रसंगावर उपाय काय आहे याचं उत्तर कोण देईल आपल्याला? कारण जर कठीण प्रसंगावर वेळेप्रसंगी आपली सामना करण्याची तयारी आहे, परंतु त्यासाठी लागणारं साहित्य किंवा त्यासाठी लागणारं बळ द्यायलाच जर कोणी नसेल तर कसं होईल?
एखादं जर युद्ध चालू असेल आणि त्या युद्धामध्ये जर एखाद्या सैनिक किंवा एखाद्याचं जर सैन्य आत्मविश्वास जर ढळून गेलं तर ते कितीही मोठं सैन्य असलं तरी विरोधी सैन्याकडून निश्चितप्रमाणे हार मानल, कारण त्यांचा आत्मविश्वासच ढळलेला असणार की आता आपण जिंकू शकत नाहीत. परंतु जर त्यांना त्याच वेळेला आत्मिक बळ देणारं, मानसिक बळ देणारं जर कोणी भेटलं, काही जर त्यांना पाया मिळाला, त्या गोष्टीचा बेस मिळाला, तर मात्र ते सैन्य आपल्यापेक्षा जास्त असलेल्या सैन्यांवर आणि बलाढ्य सैन्यांवर देखील आवेशानं आणि जोशानं त्वेषानं तुटून पडेल आणि विजय निश्चित खेचून आणल. म्हणून या सर्व गोष्टींसाठीचा जो पाया असतो, जो मूळ असतो, ते आपले ग्रंथ आहेत, जे आपल्याला आयुष्यात वेळेप्रसंगी प्रत्येक वेळी मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि माऊलींना सुद्धा हेच अभिप्रेत आहे की ह्या ग्रंथांचा अभ्यास करून चांगलं वाईट ओळखून कशा प्रकारे हे जीवन सुखी करावं आणि तरच आपला समाज आणि हे व्यक्ती मानव सुखी होईल. ग्रंथ हे जर जीवन मानलं आणि जर त्याचा अभ्यास करून जर जीवनाचे ध्येय ठेवले तर ग्रंथ आपलं जीवनच बदलून जाईल. एवढं ताकद या ग्रंथामध्ये असते, त्या प्रमाणात त्याचा अभ्यास आपण झाला पाहिजे. माऊलींनी देखील अशाच प्रकारचा अभ्यास करून समाजावर आपली छाप उमटवली. अगदी कमी वयामध्ये देखील माऊलींनी या सर्व ग्रंथांचा अभ्यास करून समाजाला दिशा देण्याचं काम केलं. असे थोर संत dnyaneshwarmauli होते. जय जय रामकृष्ण हरी.